तर मी गेली होती माझ्या मावस बहिणीच्या लग्नाला. तर माझी मावस बहीण खूप सुंदर आहे आणि तिला मुलगा पण तसाच सुंदर भेटला. माझी मावशी जावायचं कौतुक करून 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 म्हणजे पूर्ण लग्न होस तोपर्यंत जावायचं कौतुकच चाललं तिचं. माझा जावई असा, माझा जावई तसा, असा तसा तसा. म्हटलं सांग बाई तुझा जावई नेमकं काय काय आहे? तर म्हणे जावईचं स्वतःचं घर आहे, खूप छान नोकरीला आहे, चांगलं पेमेंट आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, दिसायला तर सुंदर आहेच, घर आहे, दार आहे, गाडी, बंगला सगळं काही आहे. असं तसं चाललं होतं तिचं, खूप कौतुक चाललं. म्हटलं अरे वा. ती प्रत्येक गोष्ट सांगत होती, मी म्हणायची अरे वा मस्त, अरे वा मस्त. माझं एकच वाक्य चाललं होतं. म्हणे मुलगाला म्हणजे म एकच बहीण आहे, एकच भाऊ आहे, जास्त काही खूप मोठं फॅमिली नाही, काही मुलीला जास्त ताण पुरणार नाही, त्याचं गावाकडे पण घर आहे, तो जिथे जॉब करतो तिथे पण घर आहे. खूप कौतुक चाललं होतं. म्हटलं ठीक आहे. मग म्हणे ते गा त्या जिथे जॉब करतो तिथे त्याला जे घर आहे तर ते आता लग्न झाल्यानंतर त्या घरी राहायला जाणार आहे, त्याच्यामुळे मी लग्न तिला त्या घरासाठी सगळे भांडे कुंडे घेतले म्हणे, किचनचा साहित्यापासून sofa, T V, fridge, washing machine. म्हटलं तो जर एवढा श्रीमंत आहे, तुला एवढं सगळं द्यायची काय गरज आहे? नाही म्हणे किती पण केलं आपल्याला द्यावं लागेल, आपली मुलगी. म्हटलं ठीक आहे, अरे वा छान. माझं प्रत्येक वाक्याला तिला तेच वाक उत्तर होतं, अरे वा छान, अरे वा छान. म्हटलं ठीक आहे चालेल. तर झालं बरंच लग्नाच्या विधी वगैरे पार पडल्या, फेरे वगैरे झाले. फेरे व्हायच्या आधी नवरीच्या बहिणी म्हणजे माझ्या चुलत मावस आत्ते बहीण वगैरे सगळ्या नवरदेवचे बुटं घेऊन आल्या रूममध्ये आणि खूप जोरजोरात हसायला लागल्या. मी म्हटलं अगं काय झालं, तुम्ही काय हसताय? म्हणे आता आम्ही नवरदेवचे बुटं चोरून आणले आहेत म्हणे आणि त्यांच्याकडून मस्तपैकी पैसे घेणार आहोत. म्हटलं अरे वा छान. तर म्हणे हे बुटं इथे लपवतो म्हणे ताई, तू कोणाला सांगू नको म्हणे, लक्ष दे म्हणे. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, मी मोठी बहीण आहे तर मला सांभाळावंच लागेल. ठीक आहे म्हटलं चालेल. तर त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद होता की आता नवरदेवकडून आपण, आता ते हम आपके है कोणपासून तर फॅशनच सुरू झाली, प्रत्येकजण बुटं लपवतात आणि पैसे दे दो जुते ले लो हे चालू असतं, सगळीकडे तेच चाललं आहे. तर म्हटलं ठीक आहे छान आहे. मग बुटं वगैरे लपवले त्यांनी आणि मग फेरे वगैरे चालू होते आणि त्या तिथे जाऊन उभे राहिल्या. मग फेरे झाल्यानंतर मग त्यांना नवरदेव नवर ब्राह्मण वगैरे ते कोणी म्हटले की चला तुम्ही चप्पल बुटं घालू शकतात बुवा आता म्हणून. मग नवरदेव मग बुटं शोधायला लागला तर त्याला बुटं सापडत नव्हते. ह्या बहिणींना तर खूप आनंद की आम्ही लो बुटं लपवले आहेत आणि आम्हाला आता पैसे मिळतील म्हणून खूप आनंदात. म्हटलं मी त्यांची गंमत पाहण्यात मग्न. म्हटलं छान आहे, अरे वा चालू द्या. तर त्यांनी लावलं गाणं, जूते दे दो पैसे ले लो वगैरे वगैरे. म्हटलं छान आहे चालू दे. मग ब्राह्मणाने जेव्हा बुटं वगैरे घालायला सांगितले तेव्हा नवरदेव त्याचे बुटं शोधायला लागला, माझे बुटं कुठे गेले म्हणून. मग या बहिणींना तर खरंच खूप आनंद झालेला होता, हसत होत्या. मग त्याच्याही लक्षात आलं की यांनी माझे बुटं चोरले असतील म्हणून. मग म्हणे, मग तो म्हटला की माझे बुटं घेतले का? तर हे म्हणे हो म्हणे घेतले म्हणे जिजू म्हणे, आम्हाला पैसे द्या आणि बुटं घ्या, पैसे दे दो जूते ले लो. त्यांच्या चेहऱ्यावर अगदी खूपच आनंद होता. मग जसा पण नवरदेवाला थोडा राग येत होता की मग तुम्ही माझे बुटं का चोरले म्हणा. प्रत्येकालाच मजाक मस्ती आवडत नाही, बहुतेक त्यालाही आवडत नव्हती. तर म्हणे ठीक आहे, चालू द्या म्हणे तुमचं. मग त्या मुली म्हटलं की हे का मागत नाही बुवा जास्त. ते म्हणे जिजू आम्ही बुटं देतो म्हणे, पण एका अटीवर आम्हाला हजार रुपये द्या म्हणे तुम्ही, आम्ही बुटं घेऊन घेऊ. तितक्यात नवरदेवची आली बहीण, म्हणे काही गरज नाही म्हणे बुटं वगैरे घ्यायची, हजार रुपयात मी दुसरे बुटं घेऊन येतो म्हणे. येतो नाही तर काही गरज नाही म्हणे यांच्याजवळ बुटं मागायची, हजार रुपयात मी दुसरे बुटं घेऊन येते म्हणे. मग नवरदेव पण थोडा विचारातच पडला. मग या मुलींना असं वाटायला लागलं की अरे हे का मागत नाही आपल्याजवळ बुटं, काय झालं काय झालं. ठीक आहे म्हणे, जाऊ द्या म्हणे, बघू दे. मग परत त्या गेल्या नवरदेवकडे, जीजू तुम्हाला बुटं पाहिजे असतील तर पैसे लागतील म्हणे. त्यांचा काही रिस्पॉन्सच नव्हता एवढा काही. अरे काय झालं असेल याला, काय झालं असेल. मग नवरी म्हणे म्हणे हे बघा म्हणे तुमच्या साल्या काही अशा ऐकणार नाही म्हणे, तुम्ही त्यांना पैसे देऊन द्या आणि बुटं घेऊन द्या. ती पण मजाक मस्तीच्याच मूडमध्ये. नवरदेव म्हणे नाही म्हणे काय अडलं नाही म्हणे, मी नवीन बुटं घेऊन घेईल, काय नको म्हणे तुमचे बुटं तुमच्याकडेच राहू द्या म्हणे, मला काही अडलं नाही. अरे बापरे म्हटले इथे तर मामला गंभीर आहे. ठीक आहे म्हटलं चालेल चालू द्या, देत असेल तर ठीक आहे. तर थोडा वेळ झाला, अर्धा तास झाला, तरी त्यांनी पैसे पण दिले नाही आणि बुटं पण घेतले नाही. या मुली मागे गोलगोल फिरताच आहे फिरताच आहे, तयारच नाही नवरदेव, पैसे पण द्यायला तयार नाही आणि बुटं पण मागायला तयार नाही. मग नवरी म्हटली की का हो बुटं नाही घालत का? नाही म्हणे काही नको म्हणे, जाऊ द्या म्हणे. त्यांना आधी असं वाटायला लागलं की मजाक मस्ती आहे चालू, तयारच नाही नवरदेव पण. मग त्या मुलींनी परत सुरू केलं, जूते दे दो पैसे ले लो. म्हटलं चालू दे आता गाणं वगैरे. त्यांनी गाणे म्हटले, काय म्हटले, मजाक केली, काही रिस्पॉन्स नाही. मग ते म्हणे जाऊ दे म्हणे आता बहुतेक हे काय पैसे द्यायचा नाही. त्या मुली शेवटी फिरून पारून म्हणे जाऊ दे म्हणे जिजू, हजार नसतील द्यायचे तर पाचशे द्या म्हणे आम्हाला, आम्ही तयार आहेत म्हणे. म्हणे मग तरी पण नवरदेवची बहीण इशारे करते की नाही नाही नको. मग मग त्या बहिणी एवढ्या मागे लागल्या, जवळजवळ सात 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 आठ जणी होत्या त्या. मग मी म्हटलं हे काय ऐकत नाही. मग मी नवरीच्या जवळ गेली.
मग अ, म्हटलं का का हे का बरं तयार नाही होते बुटं वगैरे घ्यायला, पैसे पण द्यायला तयार नाही. त्यांना पैसे जास्त वाटत असतील तर कमी करून घेऊ, पण मग अ, ही एक रीत आहे म मस्ती मजाक, मुलींनी मागितलेलं ते द्यायचं हे एक रीत आहे म्हटलं. तर मग ती म्हणे ठीक आहे मी परत म्हणते म्हणे त्यांना. मग तिने परत सांगितलं म्हणे तुमचे बुटं घेऊन घ्या आणि पैसे देऊन द्या त्यांना. तर नाही म्हणे काही अडलं नाही म्हणे, मला नको म्हणे ते. बरेच नातेवाईक येत होते त्यांना भेटायला, त्यांचे फोटो होत होते, गप्पा होत होत्या. त्यात बिचाऱ्या नवरदेवला खरंच विसरच पडला की त्याचे पायात बुटं नाही येते. आणि असंच करत करत त्यांचे कोणीतरी वयस्कर, तिचे चलत सासू सासरे वगैरे कोणीतरी असतील ते आले स्टेजवर. मग त्यांच्याशी थोडं बोलणं झालं, त्यांचे फोटो वगैरे झाले, ग्रुप फोटो झाला त्यांचा. ग्रुप फोटो झाल्यानंतर मग नवरदेव तिला सांगत होता, म्हणजे त्यांचे जे नातेवाईक येत होते तर तो ओळख करून देत होता की माझे हे ते काका मामा मावशा आहे, असं म्हणजे जे नातेवाईक येत होते त्यांची ओळख करून देत होते. आणि ओळख करून देता देता तिचे जे चुलत सासू सासरे वगैरे कोणी होते तर ते दोघं जण लागले त्यांचा नमस्कार करायला. मग मी या मुलींना सांगितलेली होती ती आयडिया. जसा काही नवरदेव नमस्कार करायला खाली वाकला, त्या मुलींनी मस्तपैकी नवरदेवच्या खिशातून हळूच मोबाईल काढला आणि पळतच सुटले. आणि नवरदेव जेव्हा नमस्कार करून उभा, अरे बापरे यांनी माझा मोबाईल घेतलाय, तो अरे माझा मोबाईल द्या, माझा मोबाईल द्या, माझा मोबाईल द्या करत जोरजोरात म्हणे. नाही म्हणे तुम्हाला जर मोबाईल पाहिजे असतील तर पैसे द्यावे लागतील, आता जुते दे दोची फॅशन गेली म्हणे, आता मोबाईल दे दोची फॅशन आली म्हणे.
有人。
अरे बापरे म्हणे असं आहे का? म्हणे ठीक आहे म्हणे, मी तुम्हाला हजार रुपये द्यायला तयार आहे म्हणे, मला मोबाईल द्या. नाही म्हणे आम्ही बुटं जेव्हा घेतले होते ना ते बुटं कितीचे होते म्हणे, म्हणे हजार रुपयाचे, म्हणून आम्ही तुमच्याजवळ हजार रुपये मागत होतो म्हणे. आता हा मोबाईल कितीचा आहे म्हणे, म्हणे वीस हजाराचा म्हणे, मग आता वीस हजार द्या म्हणे, तेव्हा हा मोबाईल तुम्हाला मिळेल म्हणे. तर नवरी पण इतकी जोरजोरात हसायला लागली, वा म्हणे तुझी आयडिया तर खूप छान आहे, नवरदेव एका मिनिटात पैसे द्यायला तयार झाला म्हणे, काय सुपर आयडिया काढली म्हटलं. मग तेव्हा तर जा मग नंतर म्हटलं हजार रुपयात होणारं काम आज वीस हजारात होतंय म्हटलं, त्यांना काही वाटायला पाहिजे होतं, तेव्हाच दिलं असतं तर टेन्शन नाही वाढलं नसतं ना म्हटलं. आता तो मोबाईलसाठी द्या म्हटलं वीस हजार. म्हणे नाही नाही एवढे तर नाही देऊ शकत, हजार रुपये घेऊन घ्या, तुम्ही तर म्हणत होते हजार रुपये बुटांसाठी. नाही म्हणे ते बुटांसाठी होते म्हणे, वाटलं असं बुटं घेऊन घ्या म्हणे, पण आम्ही मोबाईलचे वीसच हजार देऊ. बिचारा नवरदेव शेवटी फिरून फारून म्हणे ते प्रत्येकाला मी पाचशे देईल, प्रत्येकाला ये इतके देईल तितके देईल, करत करत फिरत फारत प्रत्येकीला हजार रुपये त्याला द्यावे लागले. हजारात काम होणार होतं तर आठ जणींचे हजार रुपये म्हणजे टोटल आठ हजारात त्याचं काम झालं. त्याने जर पहिलेच जर मोबाईल शूजचे जर पैसे दिले असते हजार, आज एवढे मोजावे लागले असते का? पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरदेवला बुटांपेक्षा मोबाईल सगळ्यात महत्त्वाचा होता. त्याने मोबाईल सोडला नाही, बुटं तरी सोडून दिले, मोबाईल सोडला असता तर.
बिचारा नवरदेव बिगर बुटांचा राहिला, पण बिगर मोबाईलचा राहू शकत नव्हता. जेव्हा नवरदेवच्या बहिणीकडचं लक्ष गेलं की अरे माझ्या भावाचा मोबाईल चोरला आहे, ती बिचारी हे नाही म्हणू शकली की चल मी तुझ्यासाठी नवीन मोबाईल घेऊन येईल, बुटं तरी आणायला तयार झाली होती. तर अरे कशाला मोबाईल घेतला, देऊन द्या ना त्याला म्हणे. हां ठीक आहे म्हणे, तो हजार रुपये देऊन देईल. या पोरी तयारच नव्हत्या. शेवटी आठ हजारावर त्यांचं ठरलं आणि बहिणीचाही चेहरा की अरे तेव्हाच जर आपण भावाला देऊ दिले असते हजार तर एवढा आज त्याला फटका बसला नसता. तिचा पण चेहरा बरोबर हे झाला आणि नवरदेवला एक लाज वाटायला लागली की आपण हजार रुपयाचं काम आज एवढे आपण जास्त नोटा मोजून मोकळ्या झालं फक्त मोबाईलसाठी. म्हणजे किती इम्पॉर्टंट आहे आजकाल मोबाईल, म्हणजे नवरी इम्पॉर्टंट नाही, नवरीचा नवरी एवढी सांगते की माझ्या बहिणींना हजार रुपये देऊन दे, तिचा एखादी शब्दाचा सुद्धा मान नाही. बुटं घ्यायची तर काही गरजच नव्हती, पण सगळ्यात महत्त्वाचा त्याला मोबाईल वाटला. किती महत्त्वाची गोष्ट आहे की मोबाईल इम्पॉर्टंट झाला आहे पत्नीपेक्षा सुद्धा.